नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? पवन उठ ना,
नाही रे बाबा.
तुला सांगितलेलं ऐकू येत नाही का रे? उठ ना पटकन आणि उठ ना.
हट. हम्म. नाही, कंटेंट फसला.
लिगो सांग ह्याला केव्हापासून सांगते डब्यात तांदूळ भर, तर ऐकतोय काय बघा. मुलं मोठी झाली का आईबापाचं ऐकायचंच नाही. लुक बघा काय देतोय.
असेही माणसं कामं करतात. आपण बघितलं आहे का? लाईव्ह लाईव्ह चालू आहे हे. लाईव्ह चालू आहे. असे कामं करणार माणसं काय करणार सांगा. आणि
अशीच कामं करणारी माणसं पाहिजे आम्हाला. मी कुठे वसाड पण नाही ना. त्याला बोलायचं तरी काय? हा
असं करते, अशी करते, अशी करतेस तू, मग काय बोलणार तू आता?
हा काय तर उभा राहून राहून तंगडं दुखायला लागलं, म्हणून म्हटलं आपलं खुर्ची घ्यावी, त्या खुर्चीवरून फ्राय करावं. मला ना एक गावठी स्टाईल पण मला गावठी स्टाईल बोलायचं आहे, चालेल का रे?
मदत करू काय तुला? आलो मी लगेच.
झटपट पटापट,
तुझी गती हा? हा?
झटपट पटापट, लक्ष्मी घर के अंदर. ये देखो कितना अंदर है. मेरा एक सपना है. काय काढताय मरू दे तिकडं. मिनिटांनी काय होणार आहे येडे? दोन मिनिटं नाही, पंधरा मिनिटं तासा बघाल, दोन मिनिटं कोण नाही बघत. अहो बस झाला. किती काढा, किती बायकोचे फोटो काढा.